yawal तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागाकडून शासकीय सेवेत असलेल्या 62 कुटुंबाचा रेशन कार्डावरील अन्न पुरवठा बंद करण्यात आला आहे. सदर कुटुंबातील सदस्य शासकीय सेवेत असल्याची ओळख राज्य शासनाच्या RCMS प्रणालीद्वारे सेवार्थ ID match केल्यामुळे उघडकीस आली. तेव्हा तातडीने या शासकीय कर्मचाऱ्यांना मिळत असलेले धान्य बंद करण्यात आले आहे व यापुढे जर कोणी लाभास पात्र नसताना लाभ घेत असेल तर त्यांच्यावरही तातडीने कारवाई केली जाईल, असा इशारा महसूल प्रशासनाने केला आहे. yawal तालुक्यात 124 रेशन दुकानाच्या माध्यमातून अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबाकरिता रेशन धान्य वितरण केले जाते. यात अनेक लाभार्थी हे पात्र नसताना देखील रेशनचा लाभ घेत असल्याचे दिसून आले आहे. यात काही शासकीय नोकरदार देखील आहेत. या शासकीय कर्मचाऱ्यांची देखील आता ओळख ऑनलाईन पद्धतीने पटवण्यात आली आहे. यासाठी राज्य सरकारने RCMS ही प्रणाली कार्यान्वित केली आहे. या कार्यप्रणालीत सेवार्थ IDद्वारे रेशन लाभधारकाचे ID सोबत मॅच करून पाहिले असता yawal तालुक्यातील 62 कुटुंब त्यातून समोर आले आहे. ज्या कुटुंबातील सदस्य हे शासकीय नोकर आहे म्हणून त्यांचे तात्काळ रेशन धान्य बंद करण्यात आले आहे. प्रसंगी त्यांच्याकडून त्यांनी आजवर घेतलेले धान्य वसूल केले जाईल अशी देखील शक्यता महसूल प्रशासनाकडून वर्तवण्यात आली आहे. ही संपूर्ण प्रणाली ऑनलाईन असल्यामुळे कोणीच बनावट आणि खोट्या पद्धतीने पात्र नसताना आता यापुढे धान्य घेणार नाही, असे तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी सांगितले आहे. ही संपूर्ण प्रणाली ऑनलाईन पद्धतीने पुरवठा विभागात पुरवठा अधिकारी अंकिता वाघमारे, YD Patil, Shaikh Nasir यांच्या वतीने तपासली जात आहे. अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबातील कार्डांची संख्या आणि त्यातील लाभार्थ्यांची पुन्हा पडताळणी आता केली जात आहे. तेव्हा जो लाभार्थी आपली खोटी माहिती देऊन जर लाभ घेत असेल तर त्यांनी स्वतःहून पुढे येऊन रेशन धान्य बंद करण्याचा अर्ज करावा, अन्यथा त्याच्याविरुद्ध कडक कारवाई केली जाईल, असा इशारा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी दिला आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.